युवराज, अहो एवढ्या सकाळ थंडीत तर कशाला बोलवली? हा पायाखालचा पालक सारला अजून.
चांगली गोष्ट. चला, उन्हाळी थंडीचा आस्वाद घेत आपण आपल्या संस्थानातून फेरफटका मारू.
छ्या, तुमच्या या आदेशामुळं घरातले चाय सोडून आला मी.
अरे चहा पिऊन कुठेतरी जात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संस्थानात मी युवराज आणि तुम्ही आमचे सेवक असलात तरी या संस्थानातून फिरत असताना आपण बालपणीचे मित्र म्हणूनच फिरू. काय? आणि राणी सरकार काय म्हणाल ठाऊक आहे ना?
होय होय, ठाऊक आहे. युवराजींची माकडं.
अरे त्यांनी मस्करी केली तुमची. अरे तुम्ही दोघेही आमच्या सोबत असलात ना की त्या एकदम निर्धास्त असतात.
युवराज, मला सांगा, तुम्हाला या दौऱ्यात नक्की बघायचं काय?
असा आता कसा मुद्द्यावर आला? अरे आम्ही संस्थानाच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी राबवल्या त्यामध्ये काही स्वार्थी लोकांनी आपला स्वार्थ साधून फायदा करून घेतला असं आम्हाला वाटतं.
युवराज, लाखातली एक गोष्ट बोलला खरा.
अरे तुम्ही आमचे मित्र, त्या पलीकडे तुम्ही संस्थानाचे सेवक, तरी सुद्धा या गोष्टी आमच्यापासून लपवून ठेवल्या.
अहो युवराज, अहो लहानपणीचे मित्र आणि आताचे आपण यात फरक आहे हो. हा? आता आम्ही किती काय बोललो तर काय गोष्टी पटतील असं नाही ना.
म्हणूनच आम्ही संस्थानातून फेरफटका मारून आपल्या जनतेशी संवाद साधू इच्छितो. तुम्ही अशा सर्व ठिकाणी मला घेऊन जावं जेणेकरून पुढच्या काळात संस्थान उभारणीसाठी आपल्याला या गोष्टीचा उपयोग होईल.
युवराज, तुम्ही आता बघाच कशा एका एकाच्या भानगडी बाहेर काढतो होत्या. अरे बंड्या, कोणाच्या नाद लागून नदीवर येऊन पोचलेला.
अरे हो.
म्हणजे नाही म्हणजे आता नदीवर येऊन पोचलोय तर आपल्या संस्थानात हरित क्रांती व्हावी म्हणून आपण नदीवर लाखोचा खर्च करून धरण बांधलाय ते तरी बघूया.
युवराज, तुम्हाला बघायचं आहे?
हो हो, बघायचं आहे.
या या, माझ्या मागणे या. हा बघा आता धरण आणि ही बघा शेती.
तो बघा दिसला, तो बघा पाठ वाहताय. बघा काय पाठ वाहताय.
अरे या धरणात तुम्हाला पाणी दिसतंय? अरे मला तर या धरणाला भगदाड पडलेलं दिसतंय. अरे त्यामध्ये फक्त दगड आणि दगड दिसतंय.
नाही युवराज, अहो नजर अशी लांब टाकून बघा, त्या धरणावरनं पाणी वाहतंय.
अरे त्या धरणात पाण्याचा एक थेंबही दिसत नाहीये आणि तुम्ही म्हणताय धरणावरून पाणी वाहते.
अहो युवराज, ओ धरणा वरण नाही, धरणा खालनं पाणी वाहतोय आणि ना पाणी बघाय लय लांबची दृष्टी लागते.
नंदू, अरे म्हणजे खेकड्याने पोखरलेलं धरण अशी आपल्या संस्थानात या धरणाची नोंद आहे. ते हेच का धरण?
हो युवराज, आणि त्याच्या पलीकडं धरणात पाण्याचा साठा होत नाही म्हणून मी हे करू का असं ज्यानं म्हटलंय ताच हा धरण.
अरे पण मला कळत नाही, संस्थानातून आम्ही एवढा निधी पुरवतो, तो पैसा जातो कुठे?
अहो युवराज, जातो कुठे म्हणजे काय विचारता? अहो आपलीच माणसं.
आपलीच माणसं.
होय, अहो नानासाहेब आणि त्यांचे दलाल.
रघुनाथराव आणि त्यांचे दलाल.
अच्छा, म्हणजे असं आहे तर. बर, अरे परवापासून एक प्रश्न विचारायचाच राहून गेला.
हो मग विचारा की.
अरे परवा आम्ही राणी सरकारांबरोबर उद्यानात फेरफटका मारत होतो, तेव्हा काही तरुण शाळेत जातात असं म्हणत होते.
युवराज, तुम्ही अगदी साधं भोळं आणि सरळ आहो. अहो इथलं गुलाम कुठं सालत बिलत कुठं जात नाही हो.
मग अहो आजकाल आहे ना ते 7:45 असा एक मस्त शब्द आलाय, 7:45.
हो, याचा वारंवार तर उल्लेख करत होते. आम्ही सुद्धा ऐकलंय. आम्हाला वाटलं शाळेची वेळ बदलली असेल.
अहो युवराज, अहो आता कुठं साल आली? गुलाम काय सालत जात नाही. नाक्यावर दारूचं दुकान उघडलाय ना, तर पाव सेर सेर ढोसायला जातात.
अरे भर दिवसा रस्त्यावर दारू पितात.
अहो युवराज, दारू पितात काय, दारू विकतात काय? अहो हो जाऊन जाऊन तिथं बसून दारू पितात.
आम्हाला बघायचं आहे.
मला बघायचं आहे, चला मग
हो, आम्हाला बघायचं. हो, चला.
चला.
चला. ए, ए, ए. बघा बघा बघा. ए, दारू पिताय, दारू पिताय इथे बसून? हा, दारू पिताय इथे बसून?
हे, काय? हा?
तुम्हाला
बघा युवराज, तुम्ही बघा, ही अशी इथं साला भरते, बघितलं ना? हा?
अरे आपल्या संस्थानात काही धाकच राहिलेला दिसत नाही.
मग
अरे याच्यातून आम्हाला महसूल मिळतो ही गोष्ट खरी असली तरी असं उघड उघड प्रदर्शन करणं आपल्याला शोभनीय नाही. यावर कारवाई का केली जात नाही?
मग युवराज परत कारवाई करणार कोण?
कोण म्हणजे?
अहो नानासाहेब आणि त्यांचे दलाल.
रघुनाथराव आणि त्यांचे दलाल.
या चोर टोळीचं काहीतरी करायला हवं. पण अरे पण तरी प्रश्न आहे.
अहो युवराज, आम्ही कशाला विचारा, तुम्हाला किती प्रश्न पडले तेवढं.
अरे म्हणजे ही सामान्य माणसं अशी रस्त्यावर दारू पितात, मग आपल्यासारख्या युवा लोकांची काय व्यवस्था?
युवराज म्हणजे ती माणसं ज्यांच्या खिशात नुसता सदर पैसा फिरतो तो.
हो,
अहो युवराज, त्यांचं जगच वेगळं आहे.
म्हणजे कसं?
अहो त्यांच्या पायथान मखमली, त्यांच्या हातात गजरा काय आणि पायाखाली नुसता नोटांचा चुराडा काय. तुम्हाला बघायचं?
हो, आम्हाला बघायचंय.
हा मग चला.
युवराज, कशी वाटली जॉनीची मजा?
अप्रतिम. सौंदर्य आणि नृत्याची जुगलबंदी पेशव्यांच्या काळात सुरू झाली हे आम्ही वाचलं होतं, पण आज प्रत्यक्ष अनुभूती बघायला मिळाली. लाजवाब. पण एक विचारू का आपणास?
विचारा की युवराज.
तुम्हाला हे सगळं करायला आवडतं?
युवराज, हे करायला कुणासनी आवडेल, ते या परिस्थितीत आणि या अशा वासनांध लोकांमुळं. अहो, एकदा का परिस्थितीच्या जाळ्यात अडकायला लागलो ना की मोहरं पहिल्यांदा जो मार्ग दिसतो तो आपणास स्वीकारायला लागतो. आणि आम्ही साऱ्यांनी वेळोवेळी तो स्वीकारलाय, कधी मर्जीनं तर कधी नाईलाजानं. अहो, त्याचीच तरी शापित फळं भोगतोय आम्ही. ऐन तारुण्यात या साऱ्यांनी केलेली आमच्या सौंदर्याची स्तुती आणि आता होणारे अत्याचार आम्ही कुणाच सांगणार? सांगा ना युवराज, सांगा. अहो, यांच्यातल्याच कुणाच्या ना कुणाच्या पाशवी प्रेमाला भुलून आम्ही आमच्या कुटुंबाचे पाश तोडून या वासनांध जगात आलो. प्रेमाचं नाटक करणाऱ्यांनी जेव्हा वेळेला पैशाचा सौदा करताना पाहिलं ना, तेव्हा हे मेलेलं मन घेऊन पायात घुंगरं बांधून यांच्या समोर नाचायला लागलं. आता यांनी केलेली स्तुती आणि केलेली पैशांची उधळण, यातच जगायचं आणि यातच मरायचं.
पण यातून तुम्हाला कधी बाहेर पडावंसं वाटलं नाही? तुमच्याकडे सौंदर्य आहे, वय आहे. या वयात योग्य जोडीदार निवडून संसार नावाच्या बंधनात तुम्हाला अडकावंसं वाटलं नाही?
युवराज, एकदा का जर कपाळाला नाचणारीचा शिक्का लागला ना की कसला आलाय संसार आणि कसला आलाय जोडीदार. अहो, जोपर्यंत यांच्या भावनेची, जोपर्यंत यांच्या वासनेची इच्छा पूर्ण होत नाही ना, तोपर्यंत हे आमच्या सौंदर्याची खोटे खोटे स्तुती करतात. अहो, एवढंच काय, लग्नाची आमिषही दाखवतात.
पण एकदा का काम झालं की कोंबीसलेलं फुलवाडी तोडून फेकून देतात. अहो, इथून पळून जाऊन काहीतरी नवीन करायचा विचार जरी मनात आला ना, तर ही लोक आम्हाला इथून जाऊ देत नाही. आणि एकदा का आमचे हातपाय चालायचे बंद झाले की ही लोक आम्हाला इथं ठेवतही नाही. अहो, युवराज, हीच तर आहे आमच्या प्रत्येक इथली शोकांतिका.
अहो बाई, आता रडून काय फायदा?
बस, तुम्ही आमच्या संस्थानाचे सेवक त्या पलीकडे जाऊन आमचे मित्र नसतात ना, तर या क्षणी तुमचं डोकं उडवायला मागे पुढे पाहिलं नसतं.
पण युवराज, आम्ही काय केलं हो?
काय केलं आठवा जरा, काय केलं? मग त्यांच्या इशाऱ्यावर नाचत काय होतात, पाहतवारे काय करत होतात? अरे आमचं संस्थान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या विचाराने चालणारं संस्थान आहे. आमच्या संस्थानातील स्त्रियांच्या इज्जतीला स्पर्श करणाऱ्याची हयगय केली जाणार नाही, मग ती स्त्री कोणीही असो. अरे त्याही मागची त्यांची मजबुरी समजून घ्यायला हवी. राजे, आम्हाला आजही आठवत तुमच्या आयुष्यातली ती पहाट.
या आबाजी सोमनाथ या.
राज, मुजरा.
आबाजी, आपल्या पराक्रमानं मुलानी हयातीचा आणि त्याच्या साम्राज्याचा पुरता बिमोड तर झालाच, सोबत कल्याण भिवंडी हा प्रांत सुद्धा स्वराज्याला मिळाला आहे. माझा आपल्या कुशल. ठीक आहे, आपल्या पराक्रमाचं बक्षीस. या.
राज, कल्याणची मोहीम फत्ते करून आलो या. अहो, आम्हाला धन हत्ती, घोडं, धन दौलत या मोहिमेत गावली आहे आणि समजांची राज्यात नोंद केली आहे बघा.
आबाजी, होई सरकारी कामं होतच राहते. हे बघा, तुम्ही मोहीम फत्ते करून आलात, काही दिवस स्वतःही विश्रांती घ्या आणि आपल्या सैन्यालाही विश्रांती करू द्या.
होय.
या.
राज,
बोला.
ह्या मोहिमेत आणखी एक गोष्ट गावली आहे बघा आणि ती आम्ही आपणास भेट वस्तू म्हणून आणली आहे.
भेटवस्तू आणि ती आम्हास पाहू तर द्या.
होय. होय राज. हा. राज, ही त्या कल्याणच्या सुभेदाराची सून आहे. अहो, लय झाक वाटली बघा, म्हणून आम्ही आपणास भेट वस्तू म्हणून.
खामोश!
राज, माझं काही चुकलं होय?
तुमची हिंमत कशी झाली एक स्त्री म्हणून आम्हाला भेटवस्तू म्हणून बहाल करण्याची?
राज, माफी असावी. अहो, ते मुघल दिवसा ढवळ्या आमच्या घरात येतात, लेकी सुनांना उचलून घेऊन जातात, म्हणून म्हटलं आम्ही.
म्हणून त्यांच्या आया बहिणी उचलून आम्हाला बहाल करावं. आबाजी, स्वराज्यातील ही चूक पहिली आणि शेवटची, नाहीतर गर्दन मारली जाईल तुमची. या स्वराज्यात, हे स्वराज्यात जसं इथल्या मातीच्या रक्षणासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, तसं इथल्या स्त्रियांच्या रक्षणासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत. त्या स्वराज्यातील प्रत्येक स्त्री आम्हास आमच्या आऊसाहेबांच्या ठाई आहे. आऊसाहेब, विजयाच्या उन्मादात आमच्या सहकाऱ्यांकडून मोठी चूक घडली, क्षमा असावी. उद्या दरबारात साडी चोळी देऊन उचित सन्मान राखून आपली सुरक्षितपणे पाठवणी करावी. या.
महाराज, आज हमें ज्ञात हुआ कि इस मुल्क की बेटियां और स्त्रियों को आपको इतना प्रतीक क्यों माना है. आपको शील, मर्यादा और धर्म का प्रतीक माना जाता है. आप पराई स्त्री में भी अपनी माँ की छवि रखने एकमेव राजे हो. आपका नाम केवल इतिहास नहीं, बल्कि स्त्रियों के हृदय में
छत्रपती शिवाजी महाराज की.
से काशी तक, परंतु इस क्षण के बाद मैं आपको अपना बड़ा भाई मानती हूँ और हर रक्षाबंधन पर एक राखी भेजी जाएगी, जिसमें मेरी अल्लाह की दुआ रहेगी कि आप सदा सुरक्षित रहे, दीर्घायु रहे और आपके दिव्य आचरण युगों युगों तक प्रेरणा बना रहे.
आमचं संस्थान हे मातृसत्ताक व्यवस्थेवर चालणारं संस्थान आहे. आमच्या संस्थानात स्त्रियांच्या इज्जतीला स्पर्श करणाऱ्याची हयगय केली जाणार नाही,
मग ती स्त्री कोणीही असो, त्यामागची त्यांची मजबुरी समजून घ्यायला हवी.
आमच्या संस्थानातील कित्येक तरुण युवती दुसऱ्या संस्थानात जातात, प्रेमाच्या बळी पडतात. त्यांना योग्य वेळी योग्य ते मार्गदर्शन करायला हवं. वेळेचा खेळ खेळून आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा आयुष्याचा वेध घेण्यासाठी त्यांना सक्षम केलं पाहिजे. आम्ही आमच्या राज्यात महिला सक्षमीकरणाची मोहीम राबवत आहोत. आपणही त्यात सामील व्हावं असं आम्हाला वाटतं.
हो राजे, तुमच्याप्रती स्त्रिया आणि या महिला यांचा आदर बघून आम्ही फारच धन्य झाले. तुम्ही जेव्हा आम्हाला सांगाल तेव्हा आम्ही उपस्थित राहू.